मित्रांनो, आज अ, दोन भव्य दिव्य भव्य दिव्य असे मैदान पार पडतात. एक म्हणजे वडकी आणि दुसरं म्हणजे कराडला. पण आपण सांगितल्याप्रमाणे बकासूर आज वडकीच्या मैदानातच पळताना पाहायला मिळणार आहे. बकासूरसाठी हे होम ग्राउंड असणार आहे. आणि बकासूरचा पायरा कोण, तर बकासूरचा पायरा आपण जर पाहिलं तर बकासूरचा अ, जास्त करून पायरा त्याच भागातील असतोय, अ, जे मै ज्या भागात मैदान होतं आहे त्या भागातील. आणि बकासूरचा आजसुद्धा पायरा असाच वडकीचा हरणे असणार आहे. आणि बकासूरचा बकासूरला या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. मित्रांनो, बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पाहताना पाहायला मिळेल? तर बकासूरच्या दोन चिठ्ठी निघाल्या आहेत. एक म्हणजे पब्लिकने निघाले हे अ, गट क्रमांक तेवीस तास क्रमांक एकवरती, तर दुसरी गट क्रमांक बत्तीस तास क्रमांक चार. या दोन्हीपैकी एका गटामध्ये बकासूर आपल्याला शंभर टक्के पाहताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर बाका मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडके विठ्ठल नाना बोतकरे हे या मैदानासाठी दिसणार का दिसणार का? त्याचबरोबर त्यांचा घरचा साथ नाग्या, बदला किंवा तेजा दिसणार का? तर मित्रांनो, लाईव्ह लॉट क रात्रीच काढण्यात आले आहे आणि त्या लाईव्ह लॉटमध्ये बकासूर विठ्ठल नानांचा तेजा, नाग्या, बदला यांच्या नावाने एकसुद्धा चिठ्ठी निघाली नाही. त्यामुळे विठ्ठल नाना आज मैदानावर कदाचित दिसतील दुसरी कोणती गाडी हाणण्यासाठी, पण त्यांचा घरचा साज कोणीसुद्धा आज मैदानासाठी मैदानात पाहताना दिसणार नाही. तर मित्रांनो, मैदानासाठी येणार येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तुम्ही भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बकासूर आज एक नंबरचा मानकरी होईल का? हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.